येत्या 20 मेला पाचव्या टप्प्यातलं मतदान इथं नाशिकमध्ये होणार आहे. nashik loksabha मतदारसंघ हा भुजबळांचा बालेकिल्ला, त्यामुळे भुजबळ फॅक्टर इथे किती महत्त्वाचा ठरतो ते जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात News Tapu. मंडळी, मुंबई, पुणे, नागपूर यानंतर महत्त्वाचं शहर म्हणून नाशिककडे पाहिलं जातं. नाशिकला दक्षिण काशी म्हणूनही ओळखलं जातं. त्यामुळे धार्मिक मुद्द्यावरून होणारं राजकारण सुद्धा नाशिकमध्ये चांगलंच प्रभावी ठरणार आहे. nashik loksabha मतदारसंघात nashik शहरातील nashik पूर्व, मध्य, पश्चिम, त्यानंतर देवळाली, इगतपुरी आणि सिन्नर असे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. या 6 मतदारसंघात भाजपचे 3 आमदार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे 2 आमदार आणि काँग्रेसचा एकुलता एक आमदार आहे. हा फॅक्टर जर लक्षात घेतला तर नाशिकमध्ये भाजपसाठी पोषक वातावरण आहे. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीकडून hemant godse उभे आहेत. महाविकास आघाडीकडून shivsena उद्धव ठाकरे गटाचे rajabhau waje मैदानात उतरलेले आहेत. तर अपक्ष उमेदवार म्हणून शांतिगिरी महाराजांनी उमेदवार म्हणून उभं राहण्याची इच्छा दाखवली होती. त्यावेळी महायुतीकडून समजूत काढण्याचा प्रयत्न केला गेला, परंतु शांतिगिरी महाराजांनी काही माघार घेतली नाही आणि ते सध्या अपक्ष म्हणून आता मैदानात उतरलेले आहेत. shantigiri Maharaj कुणाला जाहीर पाठिंबा देतात का याची विचारणा पत्रकार परिषदेत करण्यात आली. पण शांतिगिरी महाराजांचा जय बाबाजी हा जो भक्त परिवार आहे त्यांच्याकडून असं सांगण्यात आलंय की शांतिगिरी महाराजांची तत्व ज्या नेत्यांमध्ये तुम्हाला दिसतात त्या नेत्यांना तुम्ही मतदान करू शकता. बाकी आम्ही मात्र कुणालाही जाहीर पाठिंबा वगैरे देत नाही. पण असं सूचक वक्तव्य केल्यानं shantigiri Maharaj भविष्यात कुणाला सपोर्ट करू शकतात हे लक्षात येण्यासारखं आहे. shantigiri Maharaj आता आपल्याप्रमाणेच जे जे नेते नाराज आहेत त्यांची भेट घेताना दिसतात. दिनकर पाटलांनंतर त्यांनी chagan bhujbal यांची देखील भेट घेतली, पण या भेटीचं कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नाहीये. त्यामुळे भुजबळ आणि shantigiri Maharaj शांतीत क्रांती करतात की काय अशी चर्चा सगळीकडे होताना दिसते. त्यामुळे आता hemant godse, rajabhau waje आणि shantigiri Maharaj अशी तिहेरी लढत nashik मतदारसंघात होणार आहे. सध्या hemant godse हे नाशिकचे स्टँडिंग खासदार आहेत. 2019च्या लोकसभा निवडणुकीत hemant godse यांचा 5 लाखांच्या मताधिक्यानं विजय झाला होता. अनेक दिवसांपासून नाशिकमध्ये उमेदवार देण्याविषयी महायुतीचं भिजत घोंगडं होतं. गेल्या निवडणुकीत ज्या 2 उमेदवारांमध्ये लढत होती ते दोन्ही नेते म्हणजे hemant godse आणि भुजबळ आता महायुतीमध्ये एकत्र आहेत. सुरुवातीला गोडसे यांच्या नावाला भाजपकडून विरोध होता, तर भुजबळांच्या नावाला पसंती होती. पण शेवटी भुजबळांनी माघार घेतली आणि ही उमेदवारी hemant godse यांना मिळाली. hemant godse यांनी आतापर्यंत chagan bhujbal आणि त्यांचे पुतणे Samir bhujbal यांची धोबी पछाड करत 2 वेळा खासदारकी जिंकली. 1977 पासून ते 2014 पर्यंत कुठलाही खासदार 2 वेळा नाशिकमधून निवडून आला नव्हता, पण ही किमया hemant godse यांनी करून दाखवली. 2014 आणि 2019च्या दोन्ही लोकसभा निवडणुकीत hemant godse निवडून आले आणि आता भुजबळ यांनी शिंदे गटाच्या हेमंत गोडसेंना पूर्ण पाठिंबा दिलाय. शिवाय भुजबळांना मानणारा मोठा वर्ग नाशिकमध्ये आहे. ओबीसीचं नेतृत्व करणारे महत्त्वाचे नेते म्हणून भुजबळांकडे पाहिलं जातं. त्यामुळे भुजबळ नाशिकमध्ये किंगमेकर ठरू शकतात असं म्हटलं जातंय.
जरी भुजबळांनी गोडसेंना पाठिंबा दिला असला तरी प्रचारात मात्र भुजबळांचा चेहरा कुठेही दिसत नाही. त्यात आता गोडसे जरी 2 टर्म खासदार राहिलेले असले तरी शिवसेनेच्या पक्षफुटीनंतर उद्धव ठाकरेंना मिळालेली सहानुभूती नाशिकमध्ये देखील मोठ्या प्रमाणात दिसून येते. shivsena उद्धव ठाकरे गटाच्या vijay karanjakar यांना देखील लोकसभेची उमेदवारी दिली जाईल अशी चर्चा आधी रंगली होती. vijay karanjakar हे नाशिकचे जिल्हा प्रमुख आहेत. आपल्याला उमेदवारी मिळेल या अनुषंगानं नाशिकचा पूर्ण मतदारसंघ पिंजून काढत करंजकर यांनी निवडणुकीची जोरदार तयारी सुद्धा सुरू केली होती. मात्र ऐनवेळी उद्धव ठाकरे यांनी vijay karanjakar यांच्याऐवजी rajabhau waje यांना संधी दिली. अनेक दिग्गजांचा पत्ता कट करत उमेदवारी मिळवलेले rajabhau waje हे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळखले जातात. त्यांचे आजोबा शंकर वाजे हे महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर सिन्नरचे पहिले आमदार राहिलेले आहेत. त्यांच्या आजी रुक्मिणीबाई वाजे या सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या पहिल्या महिला आमदार म्हणून 1967 मध्ये निवडून आल्या होत्या. तसंच rajabhau waje यांचे वडील प्रकाश वाजे यांनी देखील 2009ची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक सिन्नरमधूनच लढवली होती. त्यामुळे सिन्नरमध्ये तरी राजाभाऊ यांचा चांगलाच दबदबा आहे. त्यांची तिथे चांगली इमेज सेट झाली आहे. त्यामुळे सिन्नरच्या जनतेचा देखील त्यांना मोठा पाठिंबा आहे. त्यात rajabhau waje हे ग्रामीण भागातून येतात, ते सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत. राजाभाऊ मदतीला धावून येतात, घरोघरी राजाभाऊंचा चेहरा ओळखीचा आहे. त्यामुळे नाशिकमधून राजाभाऊच बाजी मारणार असं नाशिककरांचं म्हणणं आहे. त्यात राजाभाऊंना राजकारणाचा वारसा घरूनच मिळालेला आहे. ते सिन्नरचे माजी आमदार राहिलेले आहेत. याचा देखील राजाभाऊंना फायदा होऊ शकतो. nashik loksabha मतदारसंघात 10 वर्षात काही काम झालं नाही असं मतदारसंघात म्हटलं जातं. पण मी समाज उपयोगी काम करेल आणि टीका करायला जागा नसल्यानं मी ग्रामीण भागातला आहे असं विरोधक म्हणतात. मात्र मी इंग्रजी शाळेतून शिकलोय असं rajabhau waje यांनी वक्तव्य केलं. आता तिकडे chagan bhujbal यांनी hemant godse यांना पाठिंबा दिलेला असला तरी सुद्धा chagan bhujbal यांना डावलून गोडसेंना उमेदवारी दिल्यामुळे ओबीसी समाजानं आक्रमक पवित्रा घेतलेला दिसतोय. भले भुजबळ यांना नाशिकमध्ये चांगला पाठिंबा असला तरी ओबीसी समाज मात्र भुजबळ यांच्यावर चांगलाच नाराज असल्याचं समोर येत आहे. त्यामुळेच hemant godse यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यात महायुतीकडून हेमंत गोडसेंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर भाजपकडून नाराजी व्यक्त केली गेली. गेल्या 3 वर्षांपासून निवडणुकीची तयारी करत असलेल्या भाजपचे दिनकर पाटील हे गोडसे यांच्या उमेदवारीनं चांगलेच नाराज झाले होते. त्यामुळे गोडसे यांच्याबद्दल त्या मतदारसंघात सुद्धा मोठी नाराजी दिसून येते. एकंदरीत एकीकडे शिवसेनेच्या शिंदे गटाचे hemant godse तर इकडे महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाकडून rajabhau waje अशी लढत आपल्याला पाहायला मिळतेय. त्यात आता भुजबळ फॅक्टर किती महत्त्वाचा ठरतो, ओबीसी समाज आपली नाराजी दूर करून गोडसेंना पाठिंबा देतो का हे येणाऱ्या निकालात कळेलच. तुम्हाला याविषयी काय वाटतं? nashik मतदारसंघात शिंदे गट बाजी मारणार, ठाकरे गट बाजी मारणार की या दोघांनाही ओव्हरटेक करून shantigiri Maharaj दिल्लीत आपला झेंडा फडकवणार, हे आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.